गोदा घाटाच्या परिसरामध्ये पर्यटकांची स्टंटबाजी सुरू आहे. पुराच्या पाण्यात सेल्फी आणि फोटो सेशनसाठी पर्यटक आणि भाविकांचा अट्टाहास दिसतोय. पुराच्या पाण्यातून दुचाकी चालवून हुल्लडबाजी केली जाते. प्रशासनाकडून या परिसरात तैनात करण्यात आलेले सुरक्षा रक्षक मात्र दिसतच नाहीयेत, गायब झालेत. ही थेट दृश्य आहेत रामकुंड परिसरातली. इतक्या मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी इथे आलेलं आहे आणि तिथेच हे तरुण दुचाकी घेऊन स्टंटबाजी करतायत, सेल्फी घेतले जात आहेत. मात्र अशा स्टंटबाज तरुणांना तिथे जाऊ न देण्यासाठी, हुल्लडबाजी करू न देण्यासाठी म्हणून सुरक्षा रक्षक नेमण्यात आले होते. मात्र हे सुरक्षा रक्षक इथे दिसतच नाहीयेत, गायब झालेले आहेत. त्यामुळेच अशा पद्धतीनं हे तरुण या पुराच्या पाण्यात इथे आले आहेत आणि स्वतःचा जीवही धोक्यात घालतायत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी.
आठव्या दिवशी गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे आणि गोदावरीच्या पूर पाण्यामध्ये कुणीही सेल्फी, फोटो सेशनसाठी स्टंटबाजी करू नये अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं असलं तरी देखील या ठिकाणी आपल्याला सर्रासपणे दुचाकी पुराच्या पाण्यात चालवून स्टंटबाजी अनेक जण या ठिकाणी करत असल्याचं बघायला मिळेल. काही अतिउत्साही भाविक आणि पर्यटकांकडून पुराच्या पाण्यात जाऊन सेल्फी आणि फोटो सेशनसाठी स्टंटबाजी केली जाते आहे. खरं तर गोदावरीच्या पुराच्या पाण्याची पातळी जी आहे ती या ठिकाणी कमी झालेली असली तरी देखील अद्याप पूर्णपणे पूर ओसरलेला नाही आणि त्यामुळे या पाण्याचा वेग जर आपण बघितला तर पाण्याचा वाहण्याचा वेग देखील प्रचंड आहे आणि त्यामुळे या पुराच्या पाण्यामध्ये आपली दुचाकी वाहनं या ठिकाणी चालवताना घसरून पडल्यास एखादी मोठी दुर्घटना देखील होण्याचा धोका संभवतो. मात्र तरी देखील काही अतिउत्साही तरुणांकडून थेट पुराच्या पाण्यामध्ये दुचाकी चालवून स्टंटबाजी केली जात असल्याचे प्रकार या सगळ्या परिसरामध्ये सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत. विशेष म्हणजे या सगळ्या परिसरामध्ये पर्यटकांनी पुराच्या पाण्यात जाऊ नये किंवा स्टंटबाजी करू नये यासाठी खरं तर सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आलेली होती. मात्र सध्या या सगळ्या परिसरातून नेमणूक करण्यात आलेले सुरक्षा रक्षक आपल्याला गायब असल्याचं बघायला मिळत आहे. मात्र समोर जर आपण बघितलं तर बघा पुराच्या पाण्यामध्ये कशा पद्धतीने दुचाकी चालवून या ठिकाणी तरुणांकडून स्टंटबाजी केली जाते आणि सुरक्षा रक्षक या ठिकाणी नसल्यामुळे त्यांना रोखणारं देखील या सगळ्या ठिकाणी कुणीच नसल्यामुळे या ठिकाणी एखादी दुर्घटना होण्याचा देखील धोका संभवतोय आणि त्यामुळे या स्टंटबाजीला आवर घालण्यासाठी प्रशासनाकडून आता कठोर पावलं उचलण्याची खरं तर गरज निर्माण झालेली आहे. सोबतच या परिसरामध्ये जे सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेले होते त्यांची देखील या ठिकाणी सातत्याने नेमणूक करण्याची गरज निर्माण झाली आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
तर रामकुंड परिसरातली ही स्टंटबाजी आहे. मोठ्या प्रमाणात तरुण या ठिकाणी या पाण्याच्या प्रवाहात, पुराच्या पाण्यामध्ये उभे स्टंटबाजी करतात, हुल्लडबाजी केली जाते.
तर नाशिक जिल्ह्यात पावसाळी पर्यटनासाठी जात असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. इथल्या पर्यटन स्थळांवर निर्बंध लागू करण्यात आलेत. पर्यटकांची गर्दी लक्षात घेता कुठली दुर्घटना घडू नये यासाठी हा निर्णय घेतलाय. जिल्ह्यातली धरणं, धबधबे आणि अन्य पर्यटन स्थळांवर नियमांचं पालन तुम्हाला करावंच लागणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.